बाबा, तुमचा टकाल कसा काय पाडला हो?
अरे, मी लहानपणी टाकलावर पडलो होतो आणि घसरत टाकलावर गेलो होतो, म्हणून टाकाल पाडला.
म्हणूनच बाबा तुमचा टकाला असा गुळगुळीत झालाय. लय मऊ मऊ लागत असेल ना?
अरे मग काय, पूर्ण गुळगुळीतच झाला टकला माझा एकदम. तुझ्या आजी माझ्या डोक्यावरनं हात फिरवती, एकदम गुळगुळीत लागते म्हणते.
असं होय?
मग काय, तवापासनं मला सगळे गावाकडचे सगळे लोक टकला अण्णा म्हणतात, कळलं काय? अरे पार टकला अण्णा अण्णा ऐकून पार पकलो. आता आहे ना मी तेल लावतोय टकला अमृत.
असं होय? मग त्याने काय होईल बाबा?
अरे, त्याने केस येतात असं मी ऐकलं होतं, म्हणून लावणार आहे.
बरं.
बघू मग टकलावर केस आली तर माझ्या बाबा बघू. टकला टकला तरी म्हणणार नाही मला. टकला अण्णाचा चिकना अण्णा होईन.